मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सार्थक रूममध्ये असतो. आता सार्थक आनंदीचं जेवढं काही साहित्य असतं सर्व काही एका बॉक्समध्ये पॅक करत असतो. तेव्हा आता त्या सर्व काही साहित्य बघितल्यानंतर सार्थकला आनंदीच्या बरोबर घालवलेले क्षण आठवतात. आनंदीच्या साडी विणताने जेवढे जेवढे साहित्य असते ते सर्व साहित्य त्यामध्येच असते. आता साड्यावरची जी डिझाईन असते, प्रिंट असते, ते सुद्धा सर्व काही क्षण ह्या सार्थकला आठवतात. आपल्या पॉकेटमध्ये असणारे आनंदीचे फोटोसुद्धा सार्थक त्या बॉक्समध्ये काढून ठेवतो. आता सार्थकला खूप त्रास झालेला असतो, सार्थक खूप इमोशनल झालेला असतो. त्यानंतर आता ज्या डायरीमध्ये असणाऱ्या सार्थकच्या ह्या आनंदीचा फोटोसुद्धा सार्थक आपल्या हातात घेऊन बघू लागतो. आता तो फोटो बघितल्यानंतर सार्थकच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. सार्थक पुन्हा तो फोटो आता त्या बॉक्समध्ये पॅक करून ठेवून देतो. आता सर्व काही साहित्य ह्या आनंदीचं जेवढं जेवढं घरामध्ये आहे तेवढं या बॉक्समध्ये सार्थकने पॅकिंग केलेलं असतं आणि सार्थक आता ते बॉक्स पॅकिंग करतो आणि ते बॉक्स केलेला एका पेटीमध्ये घालून त्या पेटीला लॉक करून घेतो. तेवढ्यामध्ये आता सार्थक हा रूममधून जाणार तर सुखदा तिथे येते. सुखदा लगेच सार्थकला सार्थक असा आवाज देते. आता सार्थक या सुखदाकडे बघतो आणि बोलतो की सुखदा, हे बघ, आत्तापर्यंत माझ्या हृदयामध्ये जेवढ्या काही आनंदीच्या आठवणी होत्या तेवढ्या सर्व काही मी आता काढून टाकलेल्या आहेत. आता मी सुखदा फक्त इथून पुढे तुझाच असणार आहे. आता मी पूर्णपणे आनंदीला विसरणार आहे, असे म्हणत सार्थक आता सुखदाला घट्ट मिठी मारतो. सुखदा पण सार्थकला घट्ट मिठी मारते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आनंदी, मनोज आणि अण्णा हे गणपती घरामध्ये घेऊन येत असतात. तेव्हा आता आनंदी खूप मोठमोठ्याने गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असे म्हणत असते. आता इकडे लीना आणि हे मालती दरवाजामध्ये उभे असतात, गणपतीचं स्वागत करत असतात. आता गणपती बाप्पाला मनोज ह्या घरामध्ये घेऊन येतो. त्यानंतर आता घरामध्ये आल्यानंतर ही आनंदी खूप मोठमोठ्याने मोरया रे गणपती बाप्पा मोरया रे असे गाणे म्हणू लागते. त्याच वेळेस आता सर्वजण आनंदीच्याच पाठीमागे ते गाणे म्हणू लागतात. त्यानंतर आता सर्वजण हात जोडून दर्शन घेतात. आता मित्रांनो, मालती ह्या गणपती बाप्पासमोर हात जोडते आणि मालती बोलते की देव बाप्पा, गणपती बाप्पा, माझी एकदा एक इच्छा पूर्ण कर. माझ्या आनंदीचा संसार मला एकदा सुखाने चाललेला बघायचा आहे रे, फुललेला बघायचा आहे. तू माझी एवढी इच्छा पूर्ण कर, मी तुझी अगदी मनोभावे पूजा करीन, सेवा करीन, असे ही मालती आता गणपती बाप्पासमोर हे साकडं घालते आणि आनंदीकडे वळून बघते. इकडे लीना, अण्णा सर्वजण हात जोडून दर्शन घेत असतात. दुसरीकडे अण्णा सुद्धा हात जोडून या गणपती बाप्पाचं दर्शन घेतात आणि बोलतात की गणपती बाप्पा, माझी आनंदी काय करते अजून तिला समजत नाही. तू तिला चांगली वागण्याची, चांगली बोलण्याची सद्बुद्धी दे. सार्थक सरांबरोबर सर्व काही क्लिअर होऊ दे, असे पण हे गणपती बाप्पांसमोर अण्णा सुद्धा साकडे घालतात.
त्यानंतर आता हा मनोज सुद्धा गणपती बाप्पाला बोलतो की गणपती बाप्पा, मी हे अगोदर तर आनंदीला खूप छळलेलं आहे, परंतु इथून पुढे तरी माझ्या आनंदीच्या आयुष्यामध्ये सुखाचे क्षण येऊ दे, असे पण आता मनोज सुद्धा गणपती बाप्पाकडे अगदी मनापासून प्रार्थना करतो. आता ही आनंदी गणपती बाप्पाला बोलते की गणपती बाप्पा, आजपर्यंत मी तुझ्याकडे एकच मागणं मागितलं की माझ्या सार्थक सरांचं सुख ज्यामध्ये आहे ते सुख त्यांना मिळू दे, परंतु आज मी तुझ्याकडे असे मागणे मागते की मला फक्त सार्थक सरांपासून दूर राहण्याची शक्ती दे, सुखदा आणि सार्थक सरांचं लग्न व्यवस्थित पार पडू दे, अशी माझी तुझ्याकडे एवढीच मनापासून प्रार्थना आहे, असे आनंदी ही गणपती बाप्पाला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे राजाध्यक्ष फॅमिलीमध्ये सुद्धा गणपती बाप्पांचे आगमन होणार असते. सर्व काही डेकोरेशनची तयारी पूर्ण झालेली असते. आता फक्त हा गणपती बाप्पा इकडे घरामध्ये येणार असतो. तर आदर्श तयार होऊन आता गणपती बाप्पा आणण्यासाठी निघलेला असतो. तेवढ्यामध्ये सुखदा तिथे साडी घालून छान तयार होऊन येते. सुखदा लगेच आदर्शाला बोलते की चल ब्रो, आपण निघूयात, गणपती बाप्पांना घेऊन येऊयात, असे पण आता ही सुखदा या आदर्शाला बोलते. सुखदा खूप खुश असते. त्यावेळेस आदर्श या सुखदाला बोलतो की काय ग, तुझ्या चेहऱ्यावर तर आज एक वेगळाच आनंद निर्माण झालेला आहे, त्याचं कारण मला समजू शकतं का, असे पण आदर्श या सुखदाला विचारतो. त्यानंतर आता सुखदा खूप खुश होऊन या आदर्शला सांगते की अरे काल एक गोष्ट घडली, सार्थकने आता पूर्ण मूव्ह ऑन व्हायचं ठरवलंय, जेवढ्या जेवढ्या आनंदीच्या आठवणी आहे सर्व काही त्याने आता कुलूप लावण्याचं त्या आठवणींना ठरवलंय, असे पण आता ही सुखदा या आदर्शला खूप खुश होऊन सांगते. पुढे असं बघायला मिळतं की तिथे तेवढ्यात सार्थक येतो. सार्थक बोलतो की काय चाललंय, चला ना पटकन, आपल्याला गणपती बाप्पांना घरी घेऊन यायचं आहे, असे सार्थक या आदर्शला बोलतो. आता आदर्श व सार्थक घाई घाई इकडे गणपती बाप्पांना घेऊन येण्यासाठी जातात. दुसरीकडे आता इकडे घरामध्ये आरती झाल्यानंतर ही आनंदी सर्वांना मोदक वाटते. त्यानंतर आता हा मोदक मनोज आपल्या हातात घेतो आणि बोलतो की किती दिवसांपासून हा मोदक मला आनंदीचा हातचा खायला मिळतोय, असे पण आता मनोज आपल्या मनाशी बोलतो. तेवढ्यामध्ये लीना बोलते की काय बोलता अहो तुम्ही, इतक्या दिवस काय मी मोदक बनवलेच नाही का, असे बोलता तुम्ही, अहो मी खूप वेळा मोदक बनवले आणि तुम्ही काय बोलताय, असे पण आता ही लीना या मनोजला बोलते. तेवढ्यामध्ये आता आनंदी पण बोलते की दादा, अरे वहिनींनी इतक्या दिवसांमध्ये किती वेळा मोदक बनवले असतील आणि तू खुशाल वहिनींचं कौतुक करायचं सोडून देतो आणि दुसरीच बडबड करत राहतो, मला नाही पटत दादा तुझं हे बोलणं, असे पण ही आनंदी या मनोजला बोलते. त्यानंतर आता इकडे हा मनोज या लीनाची माफी मागतो. तर आता लीना बोलते की आता तर मी माफच करणार नाही. त्यानंतर आता मनोज बोलतो की बरं गणपती बाप्पा, जोपर्यंत आमची बायको आमच्याशी बोलणार नाही तोपर्यंत मी मोदक खाणारच नाही. आता तर लीना लगेच या मनोजच्या हातावर जो मोदक ठेवलेला असतो तो मोदकच उचलून घेते. तेव्हा अण्णा, मालती, आनंदी सर्वजण खूप खुश होऊन या मनोज व लीनाकडे बघत हसत राहतात.
त्यानंतर आता लीना बोलते की इतक्या दिवसांमध्ये तर तुम्ही खूप मोदक खाल्ले, मग ह्या वर्षी तुम्हाला मोदक नाही, दर आनंदी हा मोदक, असे पण लीना आता आनंदीला तो मोदक देते. आता इकडे आनंदी बोलते की बरं झालं, आता दादांच्या वाटेचे मी सर्व काही मोदक खाणार, असे पण ही आनंदी लगेच बोलते. तेवढ्यामध्ये आता मनोज एक मोदक घेतो आणि लीनाला खूप प्रेमाने तो मोदक भरू लागतो. आता मालती व अण्णा बोलतात की लीना तू पण या मनोजला मोदक भरव ना. तर इकडे मालतीला लीना बोलते की आई तुम्ही असं काय बोलताय. तेवढ्यामध्ये आता या आनंदीच्या मोबाईलवरती कॉल येतो. तेवढ्यामध्ये मित्रांनो आता इकडे राजाध्यक्ष फॅमिलीमध्ये सुद्धा गणपती बाप्पाचं खूप जोरदार आगमन झालेलं असतं. सर्वजण गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असे म्हणत असतात. आणि त्याच वेळेस मित्रांनो आनंदी पाठीमागून येते आणि आनंदी सुद्धा खूप मोठ्याने मंगलमूर्ती मोरया असे बोलते. आता आनंदीचा आवाज ऐकता सुधाला तर खूप मोठा धक्का बसतो. सर्वजण आनंदीकडेच बघतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता ही आनंदी इकडे गणपती बाप्पाजवळ येते आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेते. त्यानंतर आता ही सुधा या हळूच आनंदीला बोलते की आनंदी तू इथेच का? त्यावर आता ही आनंदी बोलते की नाही, मी कल्याणी, सुखदाची मैत्रीण, असे पण आनंदी सर्वांना सांगते. त्याच वेळेस आता सुखदा ही या आनंदीला बोलते की मी आता माझ्या मैत्रिणीची म्हणजे कल्याणीची सर्वांची ओळख करून देते. तर आता सुखदा ही सर्वांची ओळख करून देते. आता सर्वजण या आनंदीला नमस्कार करतात. दुसरीकडे आता सुखदा बोलते की ही माझी मैत्रीण म्हणजे कल्याणी, खूप आग्रह करावा लागला, खूप रिक्वेस्ट करावं लागली, त्यामुळे ती आज इकडे आली, असे पण सुखदा ही सर्वांना सांगते. त्यावेळेस आता ही सुद्धा या आनंदीकडे बघत राहते. त्यानंतर आता सुखदा सर्वांना सांगते की आमची कल्याणीताई म्हणजे एक नंबरची ग्रेट मुलगी आहेस, आश्रमामधील सर्व काही कामे तीच करते आणि बघितलं ना तुम्ही आमच्या कल्याणीला, कसं वाटलं तुम्हाला कल्याणीला बघून सर्वांना आनंदच झाला असेल ना, असे पण सुखदाही सर्वांना सांगते. परंतु सार्थक हा नाराजच असतो, सार्थकचा चेहरा पडलेलाच असतो. आदर्श सुद्धा सार्थकाच्या जवळच उभा असतो. त्यानंतर इकडे आता ही आनंदी बोलते की आता माझं कौतुक बाद झालं, आपण गणपती बाप्पांना घरामध्ये घेऊयात, विराजमान करूयात. त्यावेळेस आता ही सुखदा या सुधाला बोलते की काकू करा पटकन औक्षण. तर आता ही सुधा बोलते की सुखदा मी कसं करू ग, तूच कर गणपती बाप्पाचे औक्षण, असे पण सुद्धा ही सुखदाला सांगते. तर आता सुखदा बोलते की अगं मावशी आपण एक काम करूयात, आनंदीताईलाच गणपती बाप्पाचं औक्षण करण्यासाठी सांगूयात, कारण गणपती बाप्पामुळेच या घरामध्ये जो काही आनंद निर्माण झालेला आहे तो कल्याणीताईमुळे सुद्धा झाला आहे, असे पण आता ही सुखदा सर्वांना सांगते. कारण माझ्या मम्मा व डॅडांना ह्या कल्याणीनेच कन्व्हिन्स केलं आहे, असे पण सुखदा सर्वांना सांगते. आनंदी या घरामध्ये येते आणि या सुधाच्या हातामध्ये जे काही औक्षण करण्याचं ताट असतं ते ताट आता ही आनंदी घेणार असते. परंतु ज्यावेळेस आनंदी सुधाकडे बघते त्यावेळेस आता सुधाला आपण आनंदीकडून डिवोर्स पेपरवरती सह्या करताना काय काय सर्व काही लिहून घेतलं होतं आणि कशा कशा सह्या घेतल्या होत्या, त्यावेळेस आपण या आनंदीला काय काय बोललो होतो हे सर्व क्षण आता सुधाच्या डोळ्यासमोर येतात. तर आनंदी आता या सार्थकला गणपती बाप्पाच्या चेहऱ्यावर जे वस्त्र असतं ते बाजूला करण्यासाठी सांगते. तर आदर्श ते वस्त्र बाजूला करतो. इकडे आता ही आनंदी आपल्या हातामध्ये हे पूजेचं ताट घेऊन सार्थकच्या पायावर थोडंसं दूध आणि थोडंसं पाणी घालते.
तर आता आनंदी गणपती बाप्पाची अगदी मनोभावे पूजा करते. आता गणपती बाप्पांचं आगमन होतं. आता गणपती बाप्पांना इकडे घरामध्ये घेतात. त्यावर आता खूप मोठमोठ्याने सर्वजण गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असे म्हणू लागतात. नंतर आता आनंदी मोरया रे बाप्पा मोरया रे असे गाणे म्हणू लागते. आता आनंदीच्याच पाठीमागे सर्वजण गणपती बाप्पाचं गाणं म्हणतात. ही आनंदी डोळे झाकते आणि आनंदी आपल्या मनाशी बोलते की ह्या घरामधून जेव्हा बाहेर पडले होते त्यावेळेस आनंदी म्हणून बाहेर पडले होते, परंतु इथून पुढे आता मी कल्याणी म्हणूनच ह्या घरात आज आले आहे. माझ्यामुळे ह्या घरामध्ये खूप काही प्रॉब्लेम्स निर्माण झाले होते देवा, परंतु इथून पुढे सर्व काही प्रॉब्लेम सॉल्व्ह कर असे पण ही सुखदासमोर ही आनंदी गणपती बाप्पांना डोळे झाकून हे साकडे घालते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की वृंदा आणि शलाका तर एकमेकींशी कुजबुजू लागतात. ही आनंदी पुन्हा का आली असेल, हिचा नेमकं काय हेतू असेल असे पण आता ही शलाका व वृंदा एकमेकीच्या मनाशी बोलू लागतात. इकडे ही सुद्धा सुद्धा गणपती बाप्पासमोर हात जोडते आणि बोलते की गणपती बाप्पा मध्ये आज माझ्या सार्थकच्या आयुष्यामधून 6 वर्षातून हा दिवस आला आणि खूप दिवसांमधून त्याच्या चेहऱ्यावर आज वेगळाच आनंद निर्माण झाला. त्याच्या आयुष्यामध्ये सर्व काही व्यवस्थित घडू दे आणि सुखदाचं व सार्थकचं जे काही लग्न होणार आहे ते लवकर होऊ दे अशी प्रार्थना ही सुद्धा आता गणपती बाप्पांकडे करते. इकडे असं बघायला मिळतं की सुखदा लगेच या सुधाला बोलते की काकू तुला काय बोलले होते मी, माझ्या कल्याणीला तुला मला खूप दिवसांमधून भेटायचं होतं, परंतु आज गणपती बाप्पांनीच तो योग आणला. किती छान दिवस आहे ग काकू हा आज, असे पण आता सुखदा या सुधाला सांगते. तेव्हा आनंदी सुधाकडे बघत राहते. त्यानंतर पुढे मित्रांनो असं बघायला मिळतं की आता ही सुखदा या वृंदा आंटीची आणि या शलाकाची ओळख करून देते. तेवढ्यामध्ये आता वृंदा बोलते की अहो आमची ओळख आहे अगोदर सुखदा मॅडम, असे पण आता ही वृंदा या सरात सुखदाला बोलते. तर सुखदा बोलते की तुमची कस काय जुनी ओळख आहे असे पण आता सुखदा या वृंदाला बोलते. आता आनंदी ही या वृंदा आणि शलाकाकडे बघत राहते. तर मित्रांनो आता तर ही वृंदा या सर्वांसमोर या सुखदासमोर ही आनंदीच कल्याणी असल्याचा बॉम्ब फोडणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.